रिद्धी सिद्धी कृषी व ग्रामीण शैक्षणिक सामाजिक संस्था जांभुळणी व कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर तीन म्हसवड येथे कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे सूर्यवंशी सर यांनी संस्थेच्या कार्यकर्त्यांची ओळख करून केली. त्यानंतर रिद्धी सिद्धी संस्थेच्या समन्वयक स्वाती कोळी यांनी गुड टच व बॅड टच म्हणजे काय, तो कसा ओळखावा हे संक्षिप्तरित्या मुलांकडून ॲक्टिव्हिटीद्वारा करून घेतले. त्यानंतर मुलांनी चित्राद्वारे तसेच काही त्यांच्या निरीक्षणात्मक गोष्टीतून मुलांनी चित्रे काढली. तसेच गुड टच बॅड टच कसा ओळखावा याचेही स्पष्टीकरण देण्यात आले. त्यानंतर रिद्धी सिद्धी संस्थेच्या समन्वयक शोभा सूर्यवंशी यांनी मानवी तस्करी कशी रोखावी, त्यानंतर बालविवाह, मुलांनी मोबाईलचा वापर किती प्रमाणात करावा, त्याचे तोटे फायदे याबद्दल स्पष्टीकरण दिले. एकंदरीत कार्यक्रमातून मुलांना किती समजले हेही मुलांनी त्यांच्या प्रतिसादातून सांगितले. मुलांना कार्यक्रम खूप आवडला. या कार्यक्रमासाठी शाळेचे सत्तर विद्यार्थी उपस्थित होते. यामध्ये खूप मुले व मुली यांनी सक्रियरित्या सहभाग दाखवला. या कार्यक्रमासाठी रिद्धी सिद्धी संस्थेच्या समन्वयक स्वाती कोळी, शोभा सूर्यवंशी, करिश्मा कापसे व शाळेचे सर्व शिक्षक उपस्थित होते.